नमस्कार सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला. कशा आहे सगळे तुम्ही? यूट्यूब फॅमिली कशी आहे? पाच सहा म्हणजे आता दोन पाच सहा दिवस झालं व्हिडिओज नाहीत काढले. आपलं मसाल्याचं पण काम चालू होतं, नारायण पण आजारी असल्यामुळं मला काय व्हिडिओज काढता आले नाहीत. तर म्हणलं आज मस्तपैकी छानसं आपल्या छान मैत्रिणींना बोलावं. सगळे कसे आहेत, बरे आहेत ना? तर इकडं माझं चपात्या पण आपल्या झालेल्या आहेत तयार. सकाळचा नाश्ता हे सगळ्यांचा झालाय. तर म्हणलं मस्तपैकी व्हिडिओ काढावा आता. आणि मसाला आज भाजायचा आहे, तर म्हणलं थोडंसं ऊन कमी झाल्यावरच भाजावं. इथं मग पाठीमागं आहे ना ऊन पडतंय, इकडं असं ऊन आहे. इकडं मस्तपैकी आपली देवपूजा झालेली आहे. सगळं असं फुलंच भेटत नाहीत, थोडीशी फुलं लावले तेवढीच. हे किराणा भरायचा, हे किराणा आहे सगळा. हे किराणा आता डबं घासून भरायचा आहे सगळं. इकडं काय चाललंय, बाळ खेळून आलंय, बाळाची बॅट आणली ती बाळाला सारखं खेळतोय बाळ. इकडं मस्तपैकी सकाळचं वातावरण असं आहे. आपल्या इकडं पाऊस थोडासा पडलाय, झिरझिरच पडली, जास्त नाही. सांडगे टाकलेत वाळायला, तुम्हाला सांडगे दाखवते. सांडगे गेलते काल. आकाश वातावरण काय असं होतंय सकाळचं मस्तपैकी. रांगोळी दारातली. हे असं मस्तपैकी वा- वातावरण झालंय आपलं. सांडगे पण टाकले तिकडं वाळायला. सांडगे वाळते तोपर्यंत म्हणलं सगळं दुसरं काम करून घ्यावं. परत मिरच्या टाकायच्यात वाळायला, मसाला भाजायचा आहे आज. तर म्हणलं आज थोडं थोडं दाखवावं सगळं. हे असं वातावरण एकदम मस्त असतंय आपल्या दारातलं सकाळचं. दिसतंय का असं का दिसायला लागलं? असं छान असतंय. इकडं चाललेली आहे खटपट काहीतरी, आहे का नाही? काय चालली खटपट? हम्म आर्यन लपला आर्यन. तर असू द्या मस्तपैकी असा छोटासा व्हिडिओ आपल्या सगळ्या मैत्रिणींना. आणि थोडंसं समजून घ्या, आपल्या ताईला थोडंसं काम काम पण लागलं आणि काम पण होतं, मिरच्या निवडायचं. आपला आर्यन पण आजारी असल्यामुळं जास्त काय व्हिडिओज काढायला भेटले नाहीत. तर असू द्या छोटासाच व्लॉग आजचा. कसं वाटतं व्हिडिओ सांगा मग. लाईक शेअर सबस्क्राईब करा. कोणी सबस्क्राईब केलं नसतं तर नक्की आपल्या ताईला सबस्क्राईब करा आणि आपल्या झणझणीत मसाल्याला लाईक करा, शेअर करा. बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.